26/11चा बॉम्ब हल्ला घडवून आणणारा आरोपी नेमका आहे कुठे याचा पोलीस यंत्रणा शोध घेत होती. पण तो कुठे आहे याचा पत्ता मात्र पोलिसांना लागत नव्हता. तिथून भारतात आलेल्या सर्व अतिरेक्यांना हा मार्गदर्शन करत होता, तेही पाकिस्तानच्या कंट्रोल रूममधून. पण त्याचा शोध लागला बीडमधून, कारण त्याचं मूळ गाव होतं गेवराई. त्याचं नाव होतं जब्बुदीन अन्सारी. 2012पर्यंत हा जब्बुदीन अन्सारी म्हणून बीडमधील एक रहिवासी होता. पण त्यानंतर 26/11चा हल्ला झाला आणि तो दहशतवादी म्हणून ओळखला गेला. 26/11चा तो हल्ला झाला, सर्वत्र तपास सुरू झाला. त्या हल्ल्याशी संबंधित कुणाकुणाचा धागादोरा जोडलेला आहे याची पोलीस यंत्रणा कसून तपासणी करत होती. तेव्हा त्यांना एक धागा सापडला सौदी अरेबियामध्ये. मुंबईत आलेल्या त्या 10 दहशतवाद्यांना कराचीच्या कंट्रोल रूममधनं मार्गदर्शन केलं जात होतं. कुठे, काय आणि कसं याविषयी त्यांना सर्व माहिती दिली जात होती. त्यावेळी काही लोकांना ट्रेस करणं इंटेलिजन्स ब्युरोला जमलं होतं, पण त्यातील एक जणाला मात्र पोलीस शोधू शकले नव्हते. त्याची सर्व माहिती पोलिसांकडे होती की तो भारतातील आहे, तो दख्खन विभागातील आहे, कारण त्याच्या बोलण्याची पद्धत ही दख्खनी होती. या एकाच धाग्यावरती इंटेलिजन्स ब्युरोनं त्याचा शोध सुरू केला होता. 2012चा एक फोन आला स्लीपर सेलच्या भरतीचा. त्या फोन करणाऱ्याचं नाव मात्र पोलिसांना त्यावेळी समजलं. त्याचं नाव होतं जबीउद्दीन अन्सारी आणि त्याचं मूळ गाव होतं बीड. हा फोन आला होता पाकिस्तानमधनं. फोनमधून पोलिसांना ही माहिती कळली होती की त्यानं सांगितले होते की तो IMच्या कामासाठी सौदी अरेबियाला जात आहे. त्याच्या या फोनवरून इतकी माहिती तर मिळाली होती की हा सौदी अरेबियाला जात आहे आणि आता तो सध्या पाकिस्तानमध्ये आहे. पण इतकी माहिती पोलिसांच्या हाती लागून काहीही उपयोग नव्हता, कारण सौदी अरेबियामध्ये जर का काही तपास यंत्रणा करायची म्हटलं तर तेथील पोलिसांची मदत घेणं आवश्यक होतं. पण सौदी अरेबियातील पोलिसांचं असं म्हणणं होतं की तुम्ही ज्याला शोधत आहात तो आणि आमच्या इथे जो आलेला आहे तो व्यक्ती एकच आहे, या गोष्टीचा पुरावा तुम्हाला सादर करावा लागेल. आता पुरावा सादर करायचा म्हणजे पोलिसांकडे एकच पर्याय होता की DNA sample मिळवणं. पण त्याच्या घरच्यांनी या गोष्टीसाठी पूर्णपणे नकार दिला होता. त्यानंतर असं झालं की घरातीलच कौटुंबिक वादामुळे जबुद्दीनच्या वडिलांवरती त्यांच्याच एका नातेवाईकानं चाकूनं हल्ला केला.
त्यामुळे जबुद्दीनच्या वडिलांचे रक्ताचे सॅम्पल्स मिळवले गेले आणि त्यातूनच DNA report पुढे सौदी अरेबियामध्ये पाठवला गेला. त्यामुळे जब्बुदीन उर्फ अबू जिंदाल हा 2012ला सौदी अरेबिया पोलिसांच्या ताब्यात आला. पण जबुद्दीनला भारताच्या हवाले केलं गेलं नाही, कारण त्याच्यामध्ये पाकिस्तान उभा राहिला. पाकिस्तानचं म्हणणं होतं की ज्या जबुद्दीनला तुम्ही आमच्या ताब्यात द्या, कारण त्यानं आमच्या पाकिस्तानमध्ये अतिरेकी कारवाया केलेल्या आहेत. त्यामुळे पाकिस्तानचे अधिकारी जबुद्दीनला ताब्यात घेण्यासाठी सौदी अरेबियामध्ये पोहोचले. पाकिस्तान यंत्रणा इतकी घाई करत होती कारण त्यांना असे वाटत होते की 26/11च्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा हात आहे हे यामुळे भारताला माहीत पडू शकतं. पण येथे भारतीय पोलीस यंत्रणांनी आपलं सर्व कस पणाला लावलं आणि जब्बुदीन विरोधी पाकिस्तानमध्ये नसलेली केस, त्याचे DNA samples, आवाजाचे सॅम्पल्स या सगळ्यांचा उपयोग करून जब्बुदीन अन्सारी याला भारतानं आपल्या ताब्यात घेतलं. 27 मे 2013ला गेवराईमध्ये 1981मध्ये जब्बुद्दीनचा जन्म झाला. त्याला 5 बहिणी होत्या. त्याच्या घरची परिस्थिती अगदी साधीच होती. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेला. त्यानं गेवराई येथे 10वीपर्यंत उर्दूमध्ये शिक्षण घेतले. त्यानंतर तो बलभीम कॉलेजमध्ये 11वी 12वी शिकला. त्यानंतर त्याने ITI केला. तो गावामध्ये इलेक्ट्रिशियन जबी म्हणून ओळखला जात असे. एका इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टरकडे तो काम करत असे. तो त्याच्या कामामध्ये एकदम उत्तम होता. त्यामुळे त्याला अनेक ठिकाणी कामे मिळाली. 2003मध्ये महाराष्ट्रात भारतीय पोलिसांनी एका महिलेवरती चाकूने वार करून तिला जाळून टाकण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्याला अटक केली होती, जिच्याशी ज्याचे कुटुंब वैवाहिक वादात अडकले होते. त्यानंतर त्याला कुटुंबात पाठवण्यात आले, परंतु संबंधित न्यायालयीन सुनावणीमध्ये हजर राहण्याच्या अटींवर त्याला जामीन देण्यात आला. तो कधीही कार्यवाहीसाठी परतला नाही. 2005मध्ये त्याचे कुटुंब गेवराईमधनं बीडच्या हत्तीखानामध्ये राहायला गेले. त्याने पुढील शिक्षणासाठी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले होते, पण त्यानंतर काही दिवसांनी मात्र लोकांना हा जबी दिसणं बंद झालं. त्यानंतर तो लोकांना दिसला ते सरळ बातम्यांमध्येच. संभाजीनगरमध्ये RDX शस्त्र यांचा बराच मोठा साठा सापडलेला होता. हा साठा गाडीतून नेणाऱ्यांमध्ये असणाऱ्या यादीमध्ये जब्बुदीन अन्सारीचं नाव होतं. 2006पर्यंत जबुद्दीनवरती बीडमध्ये एकही गुन्हा दाखल नव्हता. 9 मे 2006 रोजी वाहनांमधनं शस्त्रांची वाहतूक सुरू आहे अशी माहिती मिळाली, तेव्हा पोलिसांनी संभाजीनगरच्या हायवेला त्या गाडीचा पाठलाग केला.
जेव्हा गाडी पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये आंब्याच्या पेट्या होत्या, पण त्याखाली RDX होतं, AK-47 होत्या. हे सर्व सामान हैदराबाद आणि गुजरातमध्ये जात होतं. पण त्या अगोदर महाराष्ट्र ATSनं ते ताब्यात घेतलं. त्या गाडीमध्ये 3 जण होते, पण त्यामध्ये जबीउद्दीन नव्हता, तो इंडिकामध्ये होता. त्याला तिथून पळून जाण्यामध्ये यश मिळालं, पण त्याचं नाव आल्यामुळे त्याचं दहशतवाद्यांशी संबंध आहे असं सर्व गावभर पसरलं. पण जेव्हा हे सारं काही घडलं असा विचार केला असता माध्यमांमध्ये अशा बातम्या आल्या होत्या की त्यावेळी 1986मध्ये उमापूरमध्ये झालेल्या हिंदू मुस्लिम दंगल झाली होती. त्यानंतर बाबरी मस्जिद पाडणे अशा घटना, त्यामुळे औरंगाबाद आणि मराठवाडामध्ये सीमेची सुरक्षा यंत्रणा खूप जागरूक झाली होती. त्यामुळे त्या जाळ्यामध्ये अनेक तरुण सापडले. त्यामध्ये जब्बुदीन अन्सारी देखील सापडला. पण तो नेमका या सर्वांमध्ये अटकला कसा याचं मूळ कारण सापडत नाही. जबुद्दीन खालिद सरदारला भेटला. खालिद हा मूळचा जम्मू काश्मीरचा होता. तो महाराष्ट्रामध्ये शिकायला आलेला होता. त्यानंतर खालिदने महाराष्ट्रातील काही मुलांना पूंछजवळ ट्रेनिंगसाठी पाठवलं. त्या मुलांचं ट्रेनिंग LET सोबत झालं. 12 मे 2006ला मालेगावला एका सापडलेल्या इंडिकामध्ये RDX होतं, AK-47 होत्या. या सर्वांमध्ये एक नाव पुढे येत होतं, ते म्हणजे जबीउद्दीन अन्सारी. 2006मध्ये अहमदाबाद मुंबई ट्रेनमध्ये जी स्फोटकं ठेवण्यात आली होती त्यात जबीउद्दीन होता. 2010मध्ये पुण्याची जर्मन बेकरी स्फोटकांनी विस्फोटक केली, त्यात देखील जबुद्दीन होता. बीडमध्ये राहणारा हा तरुण LETचा प्रमुख कसा बनला? खालिद सरदारमुळे त्याचा कॉन्टॅक्ट झाला होता. 2005मध्ये तो आपल्या कॉलेजच्या मित्रांसोबत LETच्या ऑफिसमध्ये भेटायला कराचीहून काठमांडूला गेला होता. 2006मध्ये होणाऱ्या हल्ल्यामध्ये त्याने मदत केली असे सांगितले जाते. कॉलेज संपल्यानंतर अन्सारी पाकिस्तानला गेला. 2009मध्ये त्यानं एका पाकिस्तानमध्ये महिलेशी लग्न केलं आणि त्याला पाकिस्तानमध्ये एक मुलगा आहे. त्यानं वापरलेल्या पाकिस्तानी पासपोर्टमध्ये तो पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील शेखपुरा येथील रहिवासी असल्याचं दाखवलं गेलं. 2000मध्ये जबीउद्दीन पाकिस्तानमध्ये दहशतवादाचा प्रशिक्षण घेतलं आणि लष्कर ए तय्यबा आणि इंडियन मुजाहिदीनसाठी भरती केली. जबीउद्दीनला लष्कर ए तोयबाच्या एका वरिष्ठ विद्यार्थ्याने, जो सौदी अरेबियात असल्याचा संशय आहे, त्यानं लष्कर ए तोयबाच्या सदस्यांमध्ये सामील करून घेतलं.
फयाजने त्याला बॉम्ब बनवण्याच्या प्रशिक्षणासाठी पाठवलं. 2006मध्ये तो अटकेतून थोडक्यात बचावला आणि बांगलादेशमार्गे पाकिस्तानमध्ये पोहोचला. जबीउद्दीन काही काळ पाकिस्तानमध्ये राहिला होता आणि त्यानंतर तो सौदी अरेबियाला गेला, जिथे तो शिक्षक म्हणून काम करत होता. तो 2005 पासून बेपत्ता होता आणि त्यानं किमान 10 उपनावे वापरली होती. 2002च्या गुजरात दंगलीनंतर सिमी संघटनेमध्ये सक्रिय झालेला बीडचा 23 वर्षीय जबीउद्दीन अन्सारी देशाला माहीत झाला तो 9 मे 2006च्या वेरूळ घाटातील शस्त्रसाठा प्रकरणामुळे. ATSच्या धडाकेबाज कारवाईत मोहम्मद आमिर आणि इतरांना पकडण्यात आलं, पण या प्रकरणाचा सूत्रधार असणारा जबीउद्दीन अन्सारी मात्र पोलिसांच्या हाती लागला नाही. जवळपास 25 मे पर्यंत ATS आणि स्थानिक पोलीस जबीउद्दीनचा शोध घेत होते. त्याचे बीड, गेवराईचे घर, नातेवाईक, मित्र सगळीकडे त्याचा कसून शोध घेण्यात सुरू होता. याच काळात ATS आणि राज्य पोलीस दलाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी औरंगाबादामध्ये तळ ठोकून होते. शस्त्र साठा प्रकरणातील आरोपींकडनं जबीउद्दीनचा पत्ता मिळू शकला नाही. जसे जसे दिवस जात होते तशी तशी त्याच्या अटकेची शक्यता मावळत चालली होती. अशातच औरंगाबादमध्ये झडती सत्र सुरू असताना जबीउद्दीनचा एक कॉल ट्रेस झाला. तो कोलकात्यापर्यंत पोहोचला होता. ATSच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला पत्रकारांनी जबीउद्दीन अन्सारीचं काय झालं असा प्रश्न केला, तेव्हा त्यानं बंदा तो व्हाया कोलकाता भाग गया असे सांगितले. ATSनं त्याचा माग काढला असता औरंगाबादेतून निसटलेल्या जबीउद्दीननं भुसावळ मार्गे कोलकाता गाठलं. सिमीच्या नेटवर्कमधील कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तो बांगलादेशात निसटला. वेरूळच्या शस्त्रसाठा प्रकरणात जबीउद्दीनला बीडच्या फैयाज कागझीनं मदत केली होती. तोही जबीउद्दीनचा मित्र, सिमीतील सहकारी. जबीउद्दीन कोलकात्याहून बांगलादेशात पोचण्याआधी हा फैयाज कागझी तेथे पोहोचला होता. तेथे बनावट पासपोर्ट, व्हिसाची सोय करण्यात आली. त्यानंतर ही जोडी इराणला गेली आणि तेथून पाकिस्तानात. बीड ते पाकिस्तान असा घातपाती प्रवास करणाऱ्या जबीउद्दीनकडनं पोलीस आणि गुप्तचरांना लष्कर ए तोयबा आणि त्याच्या घातपाती कारवायांबद्दल सखोल माहिती हाती लागण्याची शक्यता आहे.
जबीउद्दीनचे एक एक कारनामे उघड झाल्यानंतर गुप्तचरांनी त्याच्यावर नजर ठेवली. बंगळुरूमधील भारतीय विज्ञान संस्थेवरील हल्ल्यामागे आणि 2006च्या मुंबईतील लोकलमधील बॉम्बस्फोटामागे त्याचा हात असल्याचे समोर आले. भारतातील घातपाती कारवायांसाठी लष्कर ए तोयबाने इंडियन मुजाहिदीनची स्थापना केली. त्यात हल्ल्याची आखणी करणे, ठिकाणे निवडणे यात जबीउद्दीन मदत करू लागला. याच काळात तो अबू हजमा या नावानं ओळखला जाऊ लागला. इंडियन मुजाहिदीनं घातपाती कारवायांचा धडाका लावल्यानंतर त्याचा लष्कर ए तोयबामधील भाव चांगलाच वधारला. लष्करच्या वरिष्ठ कमांडरच्या दर्जाचे स्थान त्यानं पटकावले. त्यातूनच 26 नोव्हेंबर 2008च्या मुंबई हल्ल्यातील कसाब आणि त्याच्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी त्याच्यावरती सोपवण्यात आली होती.